तुम्ही अनेक वर्षांपासून स्वामींची सेवा करत आहात, पण तुम्हाला कसं कळेल की तुमची भक्ती आणि तुमची सेवा स्वामी महाराजांना खूप आवडली आहे? आज मी तुम्हाला स्वामींची कृपा तुमच्यावर झाली आहे हे दर्शवणारे असे पाच महत्त्वाचे संकेत सांगणार आहे. हे संकेत तुमच्या जीवनात दिसल्यास समजा तुम्ही स्वामींच्या कृपेचे खरे अधिकारी आहात. चला तर मग जाणून घेऊया हे पाच संकेत कोणते आहेत. एक. मनःशांती आणि स्थिरता. संकेत पहिला, तुमच्या जीवनात अचानक वाढलेली मनःशांती. सेवा सुरू करण्यापूर्वी मनात सतत चिंता आणि अस्थिरता होती, पण आता छोट्या छोट्या गोष्टींचा ताण येत नाही, मन शांत राहते. ही स्वामींच्या कृपेची पहिली पायरी आहे. जर तुमच्या जीवनात अनावश्यक ताण कमी होऊन स्थिरता आली असेल तर समजा स्वामी तुमची सेवा स्वीकारत आहेत. दोन. संकटांवर सहज विजय. संकेत दुसरा, संकटांवर मिळणारा सहज विजय. समोर मोठे संकट उभे राहते, पण चमत्कारिकरित्या त्यातून मार्ग निघतो. तुम्हाला जाणवतं की जणू काही अदृश्य हात तुम्हाला आधार देत आहे. स्वामी सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमची सेवा इतकी प्रभावशाली झाली आहे की संकटे तुम्हाला न घाबरता परत जातात. तीन. मूर्ती किंवा फोटोमध्ये हास्य चमक दिसणे. संकेत तिसरा, हा संकेत सर्वात प्रभावी आहे. कधीकधी सेवेत बसल्यावर किंवा ध्यान करताना तुम्हाला स्वामींच्या फोटोमधील किंवा मूर्तीमधील चेहरा जास्त तेजस्वी वाटतो किंवा त्यांच्या चेहऱ्यावर मंद हास्य चमक दिसते. क्षणभर असं वाटतं जणू स्वामी तुमच्याकडे बघून हळूच हसले आहेत. जर तुम्हाला हा अनुभव आला असेल तर समजा तुमची सेवा स्वामींच्या अंतःकरणाला स्पर्शून गेली आहे. चार. कामात यश आणि अडचणींचा भार कमी होणे. संकेत चौथा, तुमच्या कामात यश मिळायला लागते आणि अडचणींचा भार कमी होतो. तुम्ही एखादे काम हाती घेता आणि ते अनाहूतपणे पूर्ण होते. पूर्वी जे काम करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागत होते ते आता सहज होऊ लागते. तुमच्या दैनंदिन जीवनातील अडचणींचा आणि जबाबदारीचा भार हलका झाल्यासारखा वाटतो. हा स्वामींनी तुमच्या सेवेला दिलेला व्यवहारिक प्रतिसाद आहे. पाच. वाणीत गोडवा आणि आत्मविश्वास. संकेत पाचवा, तुमच्या वाणीत गोडवा आणि आत्मविश्वास वाढतो. स्वामींची सेवा केल्यावर तुमच्या बोलण्यात सकारात्मकता आणि गोडवा येतो. लोक तुमच्याशी बोलल्यावर आनंदी होतात. तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढतो, ज्यामुळे तुम्ही कोणतीही भीती न बाळगता आपले मत मांडता. जेव्हा स्वामी तुमची सेवा स्वीकारतात तेव्हा ते तुमच्या व्यक्तिमत्वात असा सकारात्मक बदल घडवून आणतात. जर तुम्हाला हे पाच संकेत तुमच्या जीवनात दिसत असतील तर स्वामी समर्थांवरचा तुमचा विश्वास आणखी दृढ करा, कारण त्यांची कृपा तुमच्यावर अखंड आहे. आपली सेवा अशीच चालू ठेवा. स्वामी तुमच्या प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत आहेत.
तुम्हाला या पाच संकेतांपैकी कोणता संकेत अनुभवला आहे? मला कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.